अरे कित्येक वीर जवान या देशासाठी शहीद झाले गड्या. कोल्हापूरच्या बहिरवाडीचा एक जवान अगदी वयाच्या 22व्या वर्षी या देशासाठी शहीद झाला बघा, 22व्या वर्षी, ज्याचं नाव आहे ऋषी जोंधळे. युट्यूबला सर्च करून पहा ऋषी जोंधळे. एकुलता एक आई बापाच्या पोटी होता. घरी 50 एकर बागायती जमीन, शाळेमध्ये गोल्ड मेडल मिळाले, खेळामध्ये पहिला क्रमांक, पण इच्छा एकच, देशसेवा, देशसेवा. रोज उठावं आणि बापाला विचारावं, बाबा सैन्यामध्ये जाऊ का, सैन्यामध्ये जाऊ का? बापानं म्हणावं, वेडायस का रे राजा, अरे ऋषी 50 एकर जमीन आहे घरी, अरे सगळी बागायती आहे, माझा व्यवसाय आहे, या सगळ्याचा मालक तू एकटा आहे रे ऋषी, आणि सैन्यामध्ये जायचं म्हणतोस. वर्ष झालं पण रोज उठावून पोरानं विचारावं, बाबा मला सैन्यात जायची अपेक्षा आहे. एके दिवशी कंटाळून बापानं सांगितलं, म्हणे जा बरं तुला जायचं तर. आणि मग तो वयाच्या 20व्या वर्षी तो ऋषी जोंधळे सैन्यामध्ये भरती झाला. 20व्या वर्षी, कोरोनाच्या अगोदरची घटना आहे. त्याला सुट्टी मिळाली, 2 वर्षानंतर गावाकडे यायचं होतं, पण कोरोनामुळे सुट्टी कॅन्सल झाली, नाही येता आलं गावाकडे. आणि पुन्हा एका वर्षानंतर सुट्टी मिळाली, त्याला गावाकडे येणार आहे, विमानाचं तिकीट काढलं आहे, सकाळी तो गावाकडे निघणार आहे, बॅग भरली आहे, डोक्याखाली घेतली आहे, सकाळी जायचंय गावाकडे. स्वप्न पाहतोय तो, मी उद्या आईला भेटेल ना, मी बाबांना भेटेल ना. त्याने कॉल केला होता गावाकडे, आई आई उद्या दिवाळीचा सण आहे, आई आई मी भेटायला येतोय बघ तुला, ए आई, ओ आई 3 वर्ष झाले बघ तुझ्या हातचं जेवण नाही केलं आई, आई येतोय बघ मी लाडू करंजा खायला, आई आई येतोय मी 2 वर्षानं, आई ताईला सांग माझ्या 2 वर्ष झालं माझ्या हातावर राखी बांधली नाही बघ, आई मी येतोय, माझ्या हातावर 2 वर्षानं राखी बांधेल ना ताई, आई सांग माझ्या बाबांना, सांग माझ्या मित्रांना, तुमचा ऋषी 2 वर्षानंतर येतोय रे गावाकडे. सगळ्यांना निरोप दिला, सगळं गाव आनंदी आहे, वडील आनंदी आहे, आई आनंदी आहे, आई स्वयंपाक करते, बहिणीने चांदीची राखी बनवून घेतली भावाला बांधण्यासाठी. मित्रांनी ठरवलं, अरे ऋषी आपला 2 वर्षाने येणार आहे, आपण त्याचं वाजत गाजत स्वागत करू, हार तुरे घालू, गावामध्ये सन्मानानं आणू रे, सगळी तयारी आहे गावाकडे.
सगळेजण तयारीत आहेत, सकाळी निघणार आहे ऋषी. परंतु झालं असं, अचानक रात्री शत्रू सैन्यानं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि फायरिंग सुरू झाली. सकाळी सुट्टीवर निघणाऱ्या ऋषीला हातामध्ये रायफल घेऊन देशासाठी पुन्हा लढायला जावं लागलं. समोरून फायरिंग होत होती, इकडून गोळ्या झाडल्या जात होत्या, धाड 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 AK-47 गोळ्या झाडल्या जात होत्या. सर्व शत्रू सैन्य मारलं गेलं. भारताचे सर्व जवान आनंदाने नाचत होते. जय भवानी, जय शिवराय, वंदे मातरम, भारत माता की जय, जय भवानी, जय शिवराय, वंदे मातरम, भारत माता की जय. असं वाटलं सगळे संपले आता, आनंदाने नाचू लागले. पण झाडाच्या आडपलेला एक शत्रू सैनिक अचानक पुढे आला आणि त्याने दोन गोळ्या झाडल्या गड्या. त्या नेमक्या दोन गोळ्या ऋषी जोंधळेच्या छातीमध्ये लागल्या. आणि सकाळी गावाकडे निघणारा ऋषी जोंधळे, दिवाळीसाठी आई वडिलांना मित्रांना भेटायला निघालेला सुट्टीवरचा ऋषी, ए आई ग म्हणून या मातीमध्ये कोसळला कोसळला. शेवटचं आईचं स्मरण केलं, भारतभूमीला वंदन केलं आणि तो या देशासाठी वयाच्या 22व्या वर्षी शहीद झाला, शहीद झाला. वडील धनत्रयोदशीची पूजा करत होते. बटालियन मधून फोन आला, ऋषी जोंधळेचे वडील बोलता का? हो. अहो दुःखद बातमी आहे, काय झालं? तुमचा ऋषी नाही राहिला आता. काय म्हणता? धनत्रयोदशीची पूजा गळून पडली. बाप धाय मोकलून रडू लागला. आईनं विचारलं काय झालं हो? अगं आपला ऋषी आता राहिला नाही. आई करंजा करत होती, आई लाडू करत होती, सगळं टाकून दिलं हो. बहिणीने राखी बनवून घेतली होती, मित्रांनी ऋषीच्या स्वागताची तयारी केली होती. सगळं सगळं दुःख सुरू झालं, सगळे रडायला लागले. विमानाने ऋषीचा देह गावाकडे आणल्या गेला गड्या. हो ऐका ना, जी हार तुरे ऋषीच्या स्वागतासाठी आणली होती ना, अरे तीच हारतुरे त्या प्रेत आत्म्याला घालण्यासाठी कामी आली गड्या. अरे आज ती राखी होती गड्या, तो दिवाळीचा सण होता, पण भावाचे हात राहिले नव्हते राखी बांधण्यासाठी गड्या, हात राहिले नव्हते रे. अरे ती करंजी होती, तो लाडू होता, पण खाणारा ऋषी आता मात्र राहिला नव्हता गड्या, नव्हता रे राहिला. ऐका ना, अरे ऋषी जोंधळे त्याला वाजत गाजत आणायचं होतं गड्या, परंतु त्याची अंतयात्रा निघाली ना. अरे अंतयात्रा गावामध्ये आली, लक्षात ठेवा. आणि अग्नि डाग दिला त्यावेळेला त्या ऋषींच्या वडिलांना या भारतीय जवानांनी एक ड्रेस दिला भेट.
तो ड्रेस दिला. आमचे काही सहकारी ज्या वेळेला त्या ऋषींच्या वडिलांना भेटायला गेले त्यावेळेला आमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. ऋषीच्या वडिलांनी सांगितलं, म्हणे महाराज रडू नका हो बाबा, तुम्ही सांगता आम्हाला हे रडू नका म्हणून, अहो तुमच्या पोटचा एकुलता एक गोळा गेला आणि तुम्ही आम्हाला सांगता रडू नका. त्यांनी सांगितलं, महाराज आमच्या ऋषीनं सांगितलंय, माझी शपथ आहे तुम्हाला, माझ्या मागं रडू नका. नाही रडायचं महाराज. शेवटी त्या जवानांनी दिलेला तो ड्रेस, ती वर्दी आम्हाला दाखवली आणि ती वर्दी दाखवत असताना पुन्हा मात्र ऋषीच्या वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. आम्ही विचारलं, बाबा तुम्हीच म्हणत होता ना रडू नका, आणि आता तुमच्याच डोळ्याला अश्रू आले का बरं बाबा? त्यांनी सांगितलं, महाराज मी ऋषी गेला म्हणून रडत नाही. ऐकताय ना? त्यांनी सांगितलं, महाराज आम्ही ऋषी गेला म्हणून रडत नाही. अहो हा ड्रेस दिला एक त्या जवानांनी. अहो ऋषी गेला म्हणून आम्ही रडत नाही महाराज, देवाने एकच मुलगा दिला हो मला. अहो आम्ही भांडतो त्या देवाला, अरे आणखीन एखादा जर मुलगा दिला असताना देवा आम्हाला, तर हा ड्रेस त्याला घालून त्याला सुद्धा सीमेवर तुमच्या रक्षणासाठी पाठवला असतं, त्या रक्षणासाठी त्या सीमेवर पाठवलं असतं. याला म्हणतात समर्पण. अरे एक मुलगा देशासाठी शहीद झाला तरी त्याचं दुःख नाही, परंतु आणखी जर एखादा मुलगा देवाने आम्हाला दिला असता तर तो सुद्धा देशसेवेसाठी दिला असता. हे समर्पण त्या परिवाराचं आहे. म्हणून सांगतो गड्या, सन्मान करा त्या परिवाराचा, सन्मान करा.